नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy educational YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारतासाठी पहिले पदक डॅश डॅश यांनी जिंकले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, मनु भाकर. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये आपल्या भारतासाठी पहिलं पदक कोण जिंकलेलं आहे? तर आपल्या भारतातील हरियाणा राज्यातील मनु भाकर यांनी 10 मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. आणि शूटिंगमध्ये पदक जिंकणारी ही आपल्या भारताची पहिली भारतीय महिला खेळाडू देखील ठरलेली आहे. बघा, ऑलिम्पिकमध्ये शूटिंगमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरलेली आहे? मनु भाकर. याच पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये पहिलं सुवर्णपदक जे आहे तर ते चीनच्या सेंग लिहाओ आणि हुआंग युटिंग यांनी पटकावलेलं आहे. ते सुवर्णपदक जे आहे तर ते मिश्र सांघिक 10 मीटर एअर रायफलमध्ये त्यांनी पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्र राज्याचे नवीन 24वे राज्यपाल डॅश डॅश हे बनले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक 3, CP Radhakrishnan. आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन 24व्या क्रमांकाचे राज्यपाल कोण बनलेले आहेत? CP Radhakrishnan. CP Radhakrishnan जे आहेत ते अगोदर झारखंड राज्याचे राज्यपाल होते. बघा, याबरोबरच यांच्याकडे तेलंगणाच्या राज्यपालपदाचा आणि पुद्दुचेरीच्या नायब राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार देखील देण्यात आलेला होता. आणि CP Radhakrishnan जे आहेत ते मूळचे आहेत तामिळनाडू राज्याचे. मग सध्या झारखंड राज्याचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत संतोष कुमार गंगवार. आपल्या महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल होते श्री प्रकाश. यावरती बऱ्याच परीक्षेमध्ये आतापर्यंत प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे पहिल्या क्रमांकाचे राज्यपाल कोण होते? श्री प्रकाश, 1956 ते 1962 दरम्यान. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 3, राजस्थान राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, हरिभाऊ बागडे. आपल्या महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष जे आहेत हरिभाऊ बागडे यांची नुकतंच राजस्थान राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. राजस्थान राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या भजनलाल शर्मा आणि हरिभाऊ बागडे यांच्या अगोदर या राजस्थान राज्याचे राज्यपाल होते श्री कलराज मिश्र. राजस्थान राज्यामधील विधानसभेची सदस्यसंख्या आहे 200. राजस्थान राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत 25 आणि राज्यसभेच्या एकूण सीटा आहेत 10. नुकतंच आपल्या देशातील 9 राज्याच्या राज्यपालपदी नवीन नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा, आता या 9 राज्याच्या राज्यपालपदाविषयी माहिती पाहण्या अगोदर आपण राज्यपाल या पदाविषयी काही महत्त्वाची माहिती पाहूया. राज्यपाल हा घटक राज्याचा घटनात्मक प्रमुख असतो आणि आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम 153मध्ये या राज्यपाल पदाची तरतूद करण्यात आलेली आहे.
प्रत्येक घटक राज्यासाठी एक राज्यपाल असावा अशी तरतूद सुरुवातीला करण्यात आलेली होती. त्यानंतर 1956 साली 7व्या क्रमांकाची घटना दुरुस्ती आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आलेली होती आणि या 7व्या घटना दुरुस्तीनुसार एक राज्यपाल जो आहे तर तो 2 किंवा 2पेक्षा अधिक घटक राज्याचा राज्यपाल असू शकतो अशी तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 155मध्ये राज्यपालाची नियुक्ती संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. राज्यपालाची नियुक्ती जी आहे तर ती राष्ट्रपतीमार्फत केली जाते. कलम 156मध्ये राज्यपालाचा पदावधी देण्यात आलेला आहे. राज्यपालाचा पदावधी किंवा कालावधी जो असतो तर तो 5 वर्ष असतो किंवा राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत तो राज्यपाल पदावरती कार्यरत राहू शकतो. आता जे काही नवीन राज्यपाल नियुक्त करण्यात आलेले आहेत तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत सध्या CP Radhakrishnan. Rajasthan राज्याचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत आपल्या महाराष्ट्राचे हरिभाऊ बागडे. छत्तीसगड राज्याचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत रमन डेका. तेलंगणाचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत जिशुदेव वर्मा. सिक्कीम राज्याचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत ओम प्रकाश माथुर. झारखंड राज्याचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत संतोष कुमार गंगवार. पुदुचेरीचे नायब राज्यपाल बनलेले आहेत के कैलासनाथन. पंजाब राज्याचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत गुलाबचंद कटारिया आणि चंदीगडचे नवीन प्रशासक बनलेले आहेत गुलाबचंद कटारिया. प्रश्न क्रमांक 4, महिला T20 आशिया कप 2024चे विजेतेपद डॅश डॅश या देशाने पटकाविले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, श्रीलंका. महिला T20 आशिया कप 2024चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेलं आहे? श्रीलंकेच्या महिला संघाने पटकावलेलं आहे. श्रीलंकेच्या महिला संघाने या T20 आशिया कप स्पर्धेचं पहिल्यांदाच विजेतेपद पटकावलेलं आहे. बघा, ही जी 2024ची महिला आशिया कप T20 स्पर्धा आहे तर ती श्रीलंकेमधील दांबुला या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि 2024ची या स्पर्धेची 9व्या क्रमांकाची आवृत्ती होती. आतापर्यंत ही स्पर्धा 9 वेळेस आयोजित करण्यात आलेली आहे आणि या 9पैकी आपल्या भारताने आतापर्यंत 7 वेळेस या महिला T20 आशिया कप स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे. बघा, त्यानंतर बांगलादेश या संघाने 1 वेळेस आणि आता श्रीलंका या संघाने 1 वेळेस विजेतेपद या महिला T20 आशिया कप स्पर्धेचं पटकावलेलं आहे. 2024च्या या महिला T20 आशिया कप स्पर्धेमध्ये एकूण सहभागी संघ होते 8. यामध्ये विजेता ठरलेला आहे श्रीलंका आणि उपविजेता ठरलेला आहे आपला भारतीय महिला संघ. या स्पर्धेमध्ये प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार देण्यात आला आहे श्रीलंकेच्या चमारी अटापट्टू यांना. तर या स्पर्धेमध्ये सर्वाधिक विकेट घेतले आहेत आपल्या भारताच्या दीप्ती शर्मा यांनी. प्रश्न क्रमांक 5, जागतिक पासपोर्ट निर्देशांकात भारत डॅश डॅशव्या क्रमांकावर आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 82व्या. जागतिक पासपोर्ट निर्देशांकामध्ये आपला भारत कितव्या क्रमांकावरती आहे? 82व्या क्रमांकावरती आहे. आपला भारतीय पासपोर्ट जर असेल तर 58 देशामध्ये विजामुक्त प्रवेश करता येतो. या जागतिक पासपोर्ट निर्देशांकामध्ये पहिल्या क्रमांकावरती देश आहे सिंगापूर. सिंगापूर देशाचा पासपोर्ट जर असेल तर 195 देशामध्ये विजामुक्त प्रवेश करता येतो. त्यानंतर या जागतिक पासपोर्ट निर्देशांकामध्ये जगात दुसऱ्या क्रमांकावरती देश आहेत स्पेन, फ्रान्स, जर्मनी, इटली. या 4 देशाचा जर पासपोर्ट असेल तर जगामध्ये 192 देशामध्ये विजामुक्त प्रवेश करता येतो.
प्रश्न क्रमांक 6, भारताच्या 500व्या कम्युनिटी रेडिओ स्टेशनचे उद्घाटन डॅश डॅश यांनी केले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अश्विनी वैष्णव. भारताच्या 500व्या कम्युनिटी रेडिओ स्टेशनचं उद्घाटन कोण केलेलं आहे? केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी. यांनी हे जे आपल्या भारताच्या 500व्या कम्युनिटी रेडिओ स्टेशनचं उद्घाटन केलेलं आहे तर ते मिझोरामची राजधानी आयझॉल या ठिकाणी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 7, केंद्र सरकारने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार देशात सर्वाधिक कुपोषित बालके डॅश डॅश या राज्यात आहेत. उत्तर आहे उत्तर प्रदेश. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार आपल्या देशामध्ये सर्वाधिक कुपोषित बालके कोणत्या राज्यामध्ये आहेत? उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. या राज्यामध्ये 46.36% इतकी कुपोषित बालके आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आपल्या देशामध्ये लक्षद्वीप. लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशामध्ये 46.31% इतकी कुपोषित बालके आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 44.49, सॉरी, 59% इतकी कुपोषित बालके आहेत. त्यानंतर चौथ्या क्रमांकावरती आहे कुपोषित बालकाच्या बाबतीमध्ये आपल्या देशामध्ये मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्यामध्ये 41.61% इतकी बालके कुपोषित आहेत. सध्या आपल्या केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी. प्रश्न क्रमांक 8, भारतातील 43वे वारसा स्थळ म्हणून डॅश डॅशचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मोईदाम. भारतातील 43वे वारसा स्थळ म्हणून आसाम राज्यातील मोईदामचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये नुकतंच समावेश करण्यात आलेला आहे. जागतिक वारसा समितीची 46व्या क्रमांकाची बैठक जी आहे तर ती दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि ही आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आलेली या जागतिक वारसा समितीची पहिलीच बैठक होती. त्यामुळे यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. हे जे मोईदाम आहे तर हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट होणारे ईशान्य भारतातील पहिली वास्तू ठरलेली आहे. मोईदाम्स म्हणजेच हे एक प्रकारचं अनोखे दफन ढिगारे आहेत बघा, ज्याची रचना पिरॅमिडसारखी आहे. आसामवर 600 वर्ष राज्य करणाऱ्या ताई ओहम राजघराण्याचे याची निर्मिती केलेली आहे. कशाची? या मोईदामची. यानंतर जागतिक वारसा स्थळाबद्दल काही महत्त्वाची माहिती आपण पाहूयात. जगामध्ये सध्या एकूण जागतिक वारसा स्थळे आहेत 1200 आणि जगामध्ये सर्वाधिक जागतिक वारसा स्थळे जे आहेत तर ते इटली या देशामध्ये आहेत, ते म्हणजे 59. त्यानंतर जागतिक वारसा स्थळाच्या बाबतीमध्ये जगात दुसऱ्या क्रमांकावरती आहे चीन. चीन या देशामध्ये 57 जागतिक वारसा स्थळे आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती आहे फ्रान्स आणि जर्मनी. या दोन्ही देशामध्ये प्रत्येकी 52 जागतिक वारसा स्थळे आहेत आणि या जागतिक वारसा स्थळाच्या बाबतीमध्ये आपला भारत देश आहे 6व्या क्रमांकावरती. आपल्या भारत देशामध्ये सध्या एकूण 43 जागतिक वारसा स्थळे आहेत बघा.
आपल्या भारतातील पहिले वारसा स्थळ होते अजिंठा वेरूळ लेणी. 1983मध्ये याचा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला होता. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 5 जागतिक वारसा स्थळे आहेत. किती? 5. आपल्या भारतातील 41वं जागतिक वारसा स्थळ आहे पश्चिम बंगाल राज्यातील शांतिनिकेतन. याचा समावेश 2023मध्ये करण्यात आलेला होता. आणि त्यानंतर आपल्या भारतातील 42वे जागतिक वारसा स्थळ आहे कर्नाटकमधील होयसळेश्वर मंदिर. याचा देखील 2023मध्ये या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला होता. आणि आता नुकतंच आपल्या भारतातील 43वे जागतिक वारसा स्थळ बनलेलं आहे आसाम राज्यामधील मोईदाम. जागतिक वारसा दिवस जो आहे तर तो 1983 सालापासून 18 एप्रिल रोजी साजरा केला जातो बघा. म्हणजे 18 एप्रिल हा जो दिवस आहे तर तो 1983 सालापासून जागतिक वारसा दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 9, लोकमान्य टिळक पुरस्कार 2024 डॅश डॅश यांना जाहीर झाला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, सुधा मूर्ती. लोकमान्य टिळक पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झालेला आहे? डॉक्टर सुधा मूर्ती यांना. आणि यांचे जे पती आहेत इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांना देखील हा लोकमान्य टिळक पुरस्कार देण्यात आलेला होता. आणि यामुळंच एकाच कुटुंबातील दोघांना हा पुरस्कार मिळण्याची पहिलीच वेळ आहे, म्हणजेच हे एकच पुरस्कार मिळवणारे हे पहिले दाम्पत्य ठरलेले आहेत. आता या पुरस्काराविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. या लोकमान्य टिळक पुरस्काराची सुरुवात 1983 साली करण्यात आलेली होती. यंदा या पुरस्काराचं 42वं वर्ष आहे बघा. आणि हा जो पुरस्कार आहे तर तो लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने दिला जातो. या पुरस्काराचं वितरण हे 1 ऑगस्ट रोजी केलं जातं. दरवर्षी 1 ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. आणि 2024ला लोकमान्य टिळक यांची आपण 104व्या क्रमांकाची पुण्यतिथी साजरी करणार आहोत. आणि या निमित्तानंच हा पुरस्कार देण्यात आलेला आहे यावर्षी डॉक्टर सुधा मूर्ती यांना. 2021 साली लोकमान्य टिळक पुरस्कार देण्यात आलेला होता सायरस पुनावाला यांना. 2022 साली लोकमान्य टिळक पुरस्कार देण्यात आलेला होता डॉक्टर टेसी थॉमस यांना. तर 2023 साली लोकमान्य टिळक पुरस्कार देण्यात आलेला होता आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. सध्या लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष आहेत डॉक्टर दीपक टिळक. आणि या पुरस्काराचं स्वरूप आहे 1 लाख रुपये व स्मृतिचिन्ह. प्रश्न क्रमांक 10, पहिला ओमन चंडी सार्वजनिक सेवा पुरस्कार 2024 डॅश डॅश यांना जाहीर करण्यात आला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, राहुल गांधी. पहिला ओमन चंडी सार्वजनिक सेवा पुरस्कार 2024 कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? राहुल गांधी यांना. याचबरोबर आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर यामध्ये मध्य प्रदेश सरकारच्या सांस्कृतिक विभागातर्फे राष्ट्रीय हिंदी सेवा पुरस्कार 2024 देण्यात आलेला आहे डॉक्टर दामोदर खडसे यांना. गांधी मंडेला पुरस्कार 2024 नुकतंच देण्यात आलेला आहे रिगोबर्टा मेंचू तुम यांना. तर हन्स वॉन हेटिंग पुरस्कार 2024 देण्यात आलेला आहे के चोकलिंगम यांना.
प्रश्न क्रमांक 11, डॅश डॅश या राज्याने श्रमिक बसेरा योजना सुरू केली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गुजरात. गुजरात या राज्याने नुकतंच श्रमिक बसेरा योजना सुरू केलेली आहे. याबरोबरच आपण जे ऑप्शनमध्ये राज्य दिलेलं आहे तर त्यामध्ये तेलंगणा या राज्याने नुकतंच राजीव गांधी नागरी अभय हस्तम योजना सुरू केलेली आहे. उत्तर प्रदेश राज्याने मित्र वन योजना सुरू केलेली आहे. हरियाणा राज्याने IT सक्षम युवा योजना सुरू केलेली आहे. तर राजस्थान या राज्याने मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नाव बदलून डॅश डॅश असे करण्यात आले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, गणतंत्र मंडप. राष्ट्रपती भवनातील दरबार हॉल जो होता तर याचं नवीन नामकरण काय करण्यात आलेलं आहे? गणतंत्र मंडप असं करण्यात आलेलं आहे. बघा, हा जो दरबार हॉल होता तर या ठिकाणी आपल्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्याचं वितरण केलं जात होतं. याचं नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे आता गणतंत्र मंडप. याबरोबरच राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचं नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे अशोक मंडप. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलं होतं, राष्ट्रपती भवनातील प्रसिद्ध मुघल गार्डन जे आहे तर याचं नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे अमृत उद्यान. राष्ट्रपती भवनासमोरचा जो रस्ता होता राजपथ रस्ता, तर याचं नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे कर्तव्यपथ. आणि पंतप्रधानांच्या निवासस्थानासमोर जो रस्ता होता रेस कोर्स रोड, तर याचं नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे लोककल्याण मार्ग. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीकडून डॅश डॅश यांना ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करण्यात येणार आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे आगामी काळामध्ये होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडीच्या महत्त्वाच्या नोट्स पाहिजे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.